सटाणा येथील नवीन वसाहतीतील अभिमन्यूनगर क्रांतीनगरमधील रस्त्यावर पावसाच्या पाण्याचे मोठमोठे तळे साचलेत. रस्त्यावर पाण्याचा निचरा होण्यासाठीचे नैसर्गिक स्रोत बंद झाल्यानं रस्त्याला तळ्याचं स्वरूप आलंय. रहदारीच्या रस्त्यावर साचलेल्या पाण्याचा वाहन चालकांसह नागरिकांनाही मोठा त्रास सहन करावा लागत असून यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. रस्त्यावर पावसाच्या दिवसात पाणी साचून राहत आहे. हे पाणी वाहून जाण्यासाठी कोणताही मार्ग नसल्यानं वाहन चालकासह नागरिकांना या पाण्यातून ये जा करावी लागते. नवीन वसाहतीतील मुख्य रस्त्याची दुरावस्था झाली असून त्याला मोठमोठे खड्डे पडल्यानं चिमुकल्यांनाही शाळेत जाताना मोठी कसरत करावी लागत आहे. रहदारीचा रस्ता मुख्य असल्यानं या रस्त्यावरून नेहमी वर्दळ असते. रस्त्यावरील खड्डे पाण्याखाली गेल्यानं वाहन चालविताना खड्ड्यांचा अंदाज येत नाही, त्यांना साचलेल्या पाण्यातून रस्त्यानं जावं लागतंय. नगर परिषद प्रशासनानं यावर काहीतरी उपाययोजना करण्याची मागणी होत आहे.
नवीन वसाहतीतील मुख्य रस्ता अभिमन्यू नगर या परिसरात रस्त्याला मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. या खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी साचत असून यामुळे नागरिकांना व शालेय विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. तरी नगर परिषद प्रशासनाने याची लवकरात लवकर दखल घेऊन हा प्रश्न मार्गी लावावा.
N T V news Marathi, Satana, Nashik.